मंडळी हे हे मारून राहिली.
मारलं नाही.
तर मंडळी नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी हे पाहून घ्या सध्या, तर हे आज मकर संक्रांत आहे आणि
इमेज चाहिए.
आमच्या दिदूचं जे रियांशीचं पहिलं बोरन्हांन आहे, तर त्याच्यामुळं आम्ही जरा हटके जरा प्रोग्राम करू राहिलो. म्हणजे हटके नाही, थोडं सीधं साम्पल आमच्या परीनं हे छोटा मोठा कार्यक्रम करतो.
हटके फटके नाही करू राहिलो.
तर आमची सध्या वालपुट्टी व्हायची आहे, त्याच्यानं आम्ही लावला हा व्हाईट पडदा, तर त्याच्यावर आम्ही लावून राहिलो हा पतंगा. आणि तर आता पहा पुढं पुढं ब्लॉगमध्ये काय होते. तर फक्त आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि थोडा व्हिडिओ
शेअर करा.
सपोर्ट करा तुमचा. तर चला मग पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू करा, कसा कसा प्रोग्राम होते ते आता तुम्हाला दाखवतो. जमली
एक महिने काढून टाकू काय कमी जास्त होणार
हा काढणं वरचं, मग वरचे ते दोन्ही काढून टाक.
हे
तर मंडळी हे आमच्या रियांशीसाठी काय होय
ज्वेलरी
ज्वेलरी केली घरी तयार चिरंजीच्या दाण्याची, कशी जमली सांगा.
सिम्पलच केली.
तर मंडळी हे चिरंजीची ज्वेलरी बोरनांसाठी आमच्या दिदूसाठी, दिदूच्या मम्मीनं केली तरी बावा, दिदूच्या आईनं, मम्मीनं नाही, तर तिनं ठेवली पाहिजे गळ्यात, हे लय मोठी गोष्ट आहे.
आम्ही तिच्यासाठी नाही बोलली.
केसात गमिले म्हणते. <laughs> तर मंडळी हे चिरंजीच्या दाणे तिले की तोंडात गोळ लागला ना एकदा, ते तोडू तोडू खाते. तर फक्त विषय असा आहे की हे तिनं गळ्यात ठेवलं पाहिजे. आता बांधल्यावर माहीतच पडते काय होते. तर तर जमली की नाही जमली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी आपलं जे बोरनांची तयारी आहे ना ते पूर्ण झाली आहे, ते पाहून घ्या. तर तुम्हाला दाखवून देतो. तर तयारी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. तर चला तर मंडळी हे पहा. तर मंडळी सगळ्यात पहिले तुम्हाला बाहेरून सुरुवात करतो रांगोळीपासून. तर चला मग. तर हे आहे आपल्या रियांशीचं बोरन्हांन. तर मंडळी रांगोळी कशी जमली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे इकडे आपले झाडं, तुळशी आणि हे आपले डेकोरेशन. तर वेळेवर जसं सुचलं तसं केलं मंडळी, हे पाहून घ्या. अशा टाईप प्रकारचे तुम्हाला सगळं दाखवतो हळूहळू. टाडाडाडा, हे अशा टाईप हे चॉकलेट्स, सगळे सगळे चॉकलेट आहे दोन तीन रकमच्या, छोटे बिस्किट, गाजर, ऊस, बोर आणि हे पहा आणि हे असं आहे रियांशीचं रियांशीचा ड्रेस. तर आणि हे पण केलं आहे मंडळी, हे तिळाचं आहे, पाहून घ्या. हे ओरिजिनल घरी केलेलं आहे. काय म्हणतात त्याला, पाटा, उंबरटा, बेलणं, पोळपाट, काय काय तर. आणि हे जातं चौकडा, पाहून घ्या मंडळी. तर अशा प्रकारचं हे आपण डेकोरेशन केलं आहे. ह्या जे पतंग आहेत ह्या पतंग आणल्या आहेत विकत, म्हणजे घरी तेवढा वेळ नव्हता. आणि एक हे पतंगी पण विकतच आणली आहे, तर होती एक्स्ट्रा, तर हे अशी लावून दिली. तर हे डेकोरेशन जमलं का कमेंटमध्ये नक्की सांगा फक्त. आणि इथं आणणार होतो आम्ही मोठी पतंग ब्लॅक कलरची, तर ते आम्हाला भेटली नाही, म्हणून आता सध्या यानंच काम चालवलं. तर एक पतंग पडली आहे, ते लावून देतो. तर मंडळी सांगा आता डेकोरेशन कसं जमलं. तर अशा प्रकारचं डेकोरेशन केलं मंडळी, तर जमलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पुढचा विषय आहे लूट, तर ते कसं होते ते पण तुम्हाला कमेंटमध्ये, ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मंडळी आता विषय आहे आता लूट कशी होते, रियांशीला हा ड्रेस कसा दिसते, आम्ही तयारी करतो, तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण पुढचा भाग पाहू आता, पूर्ण पोट्टे बच्चा पार्टी राहील आता. तर चला मग. <laughs> तर मंडळी हे पण आमच्या दिदूनं घातला आहे माळा. आता हे माळ कशी दिसते, ठेवते की नाही ठेवत काय माहित. ए दिदू,
अर्धे घंट्यावर नीट पाहिजे. ये बाई.
ए दिदू इकडे बा, इकडे कशी दिसत आहे विचार बरं, कशी दिसत आहे म्हणा मी.
सुंदर.
ओ दिदू, आता हे माळ ठेवते की नाही ठेवत?
हे निरी पोहते.
आ कुठं पाहून राहील तू? दिदू
रियू.
संध्या.
काय हो पिल्लू?
दिदू काय होय, दिदूचं पहिलं बोरन्हांन आहे.
वरती वरती पाय वरती पाय.
थोडी थोडी टाक
थोडी थोडी टाकते, लय झाली पण कपडा केस इथंच आहे सारी.
दिदू, एक एक दानू खाऊन घ्या.
आधीच
काय काय दिदूचं पहिलं बोरन्हांन ते पैन
पुढच्या वर्षी.
हाती.
मोठा झाल्यावर व्हिडिओ पैन ते. अरे बापरे
हा झालं.
दिदू, तू मोठी झाल्यावर व्हिडिओ पाहिशील ना?
हो.
ते काय उचलून.
वो पीना पडता रे हरे कृष्णा.
पिले ना हो दूध.
हाट रे. मराठी मराठी येते काय? क्या बात आहे, वा वा वा.
नाही हो, तुमचं ऐकाव ना.
जोरानं सांगा.
वटवृक्षाच्या झाडाला ना- पाणी टाकते नळीने, पंकजाचे नाव नाव घेते पंकज संकटचे बहीण.
पाणी टाकते नळीने. हा बा. तर मंडळी आमची लूट झाली आता. आता येऊन राहिली आम्हाला झोप, है ना? हा. वा, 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 वा. तर झाले साडेसहा, सहा वाजले की आमची झोप चालू होऊन जाते कुंभकर्णाची. आणि हाय हां बरोबर झाली झाली झाली. इकडे चालू आहे फोटोशूट.
दिलेच मारला का नाही त्याच्याकडे.
बरं हे पहा, सगळ्यात पहिले इन्व्हिटेशन दिलं, सगळ्यात मागून आले.
आय
अरे बापरे, वहिनी माहोल दिसून राहिला तुम्ही पण.
माहोल माहोल.
तर मंडळी आमच्या दिदूचा आता झाला झोपाचा टाइम.
बाऊ
आता झालो आहे आ ऊ करणं. हाव आमच्या दिदू कशी दिसून राहिली कमेंटमध्ये नक्की सांगा फक्त, आहे ना.
दिसून नाही राहिलो. समजा.
दिदूची लूट झाली पहिली, आहे ना दिदू. आणि दिदूले सहा वाजले की झोपाचा टाइम होते आणि बम चिडचिड करते दिदू. आता पुढच्या महिन्यात दिदूचा वाढदिवस आहे, बड्डेले.
आता वा.
बरं बरं झालं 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 झालं.
नाव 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 घेते ना, नाव घेते ना, बस बस, मी देणार नाही आहे कुठं.
<laughs> डॅशिंग घेतो ना, खात्या पित्या घरच्या आहेत ना.
नाव एकदम नवीन नवीन नवीन.
अ बाई, एक ती जमत नाही मला जास्त ना.
नाव काय निलेश राव घे जा.
समजू.
नाव घ्या नाव, नाव म्हणते काय घेऊ,
बाहेर थांबा जाऊन रश्मी.
तर नाव तर आहे का, काय घेते तर
नाही वा, तेच ते आहे, ते दुसरं नाही आहे हा.
रश्मी काकूच्याकडे चालले काय? रश्मी काकूच्याकडे चालले काय?
अ थांबा, समजू दे बोल, थांबा.
दे तू नाव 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 घेते ना. हे पाय हे पाय हे पाय हे पाय हे पाय पाय करते, पाय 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 काय पाय पाय पाय.
हम्म, हम्म, हम्म.
चलो
हा चला घ्या लवकर.
घ्या घ्या.
दिदू हे पाय काय होय दिदू.
हा, बोला ना.
पूजेच्या सामानात अगरबत्तीचा पुडा, निलेश रावांच्या नावाने भरते मी हिरवा चुडा.
अरे बापरे निलेश.
बढिया, जमलं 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 जमलं.
ओके.
बहुत बढिया बहुत बढिया.
निलेश
दे दो. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, फेसबुकवर सबस्क्राईब नाही, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, नाही निघते ना, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. तुमचा सपोर्ट असू द्या. ए दिदू बदमाश, इकडे पाय. हे एवढी बदमाश आहे. ए दिदुडी, हे पाय, हे पाय, हे पाय, तुला आवाज देते ना, पाय पाय पाय, तुला पाहते ना सगळेजण.
रियांशी.
हे पाय बरं. हे दिदू, अरे तर ब्लॅक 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 कसं दिसून आलं सांगा मंडळी. बोर आणले ब्लॅकच घाला लागते पण ते बा, मग ब्लॅकच घातलं.
हा
दे दो.
हा, तसं करा.
तर असं झालं मंडळी, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाय बाय. दे बाय बाय कर.
दिदू बाय कर. ए दिदू.